नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर तुम्हाला ही वेल कशाची आहे माहीत आहे का? तर ही आहे गोकर्णाची वेल आणि ही प्रत्येकाच्या दारात असतेच असते. परंतु तुम्हाला याचे आयुर्वेदिक फायदे माहिती आहेत का? या फुलांमध्ये काय औषधी गुणधर्म आहेत ते माहिती आहेत का? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गोकर्णाच्या फुलांचे आयुर्वेदिक फायदे काय काय आहेत ते सांगणार आहे. तर चला आपण संपूर्ण माहिती घेऊया. गोकर्णाचे झाड दारात असणे खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाचे झाड दारात असणे म्हणजे सुखसमृद्धी आणि नशिबाचं प्रतीक आहे. तर ही फुले भगवान श्री शंकरांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून त्यांनाही आवर्जून वाहिली जातात. तसेच श्री विष्णू आणि श्री लक्ष्मी यांच्या पूजेतही ही फुले वापरली जातात. काही शनिदोष असेल किंवा साडेसाती असेल तर श्री शनिदेवांनाही फुले अर्पण केली जातात. या फुलांचा आकार गायीच्या कानाप्रमाणे असतो, म्हणून यांना गोकर्ण असे म्हणतात. ही फुले साधारणतः निळ्या, पांढऱ्या आणि गुलाबी रंगामध्ये आढळतात. आपण यांचा उपयोग सुशोभीकरणासाठी करतो, परंतु याचे आयुर्वेदिक फायदे तुम्हाला माहीत आहेत का? तर या फुलांपासून ब्ल्यू टी बनवला जातो. तर ब्ल्यू टीचे अनेक असे आरोग्यासाठी फायदे आहेत. यामध्ये अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे सर्दी, ताप आणि खोकला यांच्यावर हे ब्ल्यू टी अतिशय गुणकारी आहे. या ब्ल्यू टीमध्ये अनेक अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज असतात, म्हणून याचे सेवन नियमितपणे केल्यास कुठल्याही कॅन्सरपासून संरक्षण होते. रक्ताभिसरण क्रिया सुधारण्यासाठीही या चहाची मदत होते. तसेच दमा किंवा अस्थमा या आजारांवरतीही हा उपायकारक आहे. जर स्ट्रेस असेल तर दररोज सकाळी व सायंकाळी एक कप ब्ल्यू टी घेतल्याने अगदी ताजेतवाने व फ्रेश वाटते. रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठीही या चहाचा उपयोग केला जातो. असे अनेक उपयोग या ब्ल्यू टीचे आहेत. तर हा ब्ल्यू टी कसा बनवायचा याची रेसिपी आपण पाहूया. चला आता आपण ब्ल्यू टी कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगते. तर एक कप ब्ल्यू टी बनवण्यासाठी मी इथे दोन कप पाणी घेणार आहे. म्हणजे ते आपल्याला दहा मिनिटे उकळल्यानंतर आपला एक कप ब्ल्यू टी तयार होईल. आता यामध्ये चवीसाठी आपण थोडी दालचिनीही टाकून घेऊ शकतो.
त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे ही गोकर्णाची फुले आणि याला दहा मिनिट चांगलं उकळून द्यायचं. दहा मिनिट झालेले आहेत आणि आपला ब्लू टी आता रेडी झाला आहे. आपण गाळून घेऊया. कलर बघा किती छान असा आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर असा निळा रंग आलेला आहे. हा चहा पाहण्यास किती सुंदर वाटतो आणि याचे फायदेही भरपूर आहेत. तर दररोज सकाळी मी हा चहा घेत असते. हा असा आयुर्वेदिक चहा दररोज सकाळी तुम्हीही घ्या. आपल्या दारात गोकर्णाची वेल आहे, त्याला आता सुंदर सुंदर फुले येतात, त्याचा असाही उपयोग करून पहा, त्याचा तुम नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.